बोला बोल राऊत साहेब जे कळवेता आहेत त्यानुसार महाविकास आघाडीला दारुण पराभव महाविकास आघाडीला दारुण पराभव हा शब्द मी अजूनही मानायला तयार नाही जे निकाल मला दिसत त्यानुसार माझ्या तोंडातून तूंड एकच शब्द बाहेर पडला आमच्या कुस्त गडबड एकनाथ शिंदे यांना छप्पन्न जागा कोणत्या भरोशावर मिळत अजित पवारांना चाळीसच्या वर जागा मिळत आहेत आणि असं काय देवेंद्र फडणवीस मोदी आणि शहानी दिवे लावले इथे की त्यांना एकशे वीसच्या वर जागा मिळत आहेत महाराष्ट्रातलं वातावरण आणि महाराष्ट्राचा कल ज्या पद्धतीने होता आम्ही फिरलोय आम्ही ग्राउंडला होतो जमिनीवर होतो हा निकाल लोकशाहीचा कौल मानण्याची जी प्रथा परंपरा यापूर्वी आम्ही पाळलेली आहे आम्ही पाहिलेले की लोकशाहीचा हा कौल आहे आम्ही मानतो पण हा कौल कसा मानावा हा या राज्याच्या जनतेलाही प्रश्न पडला असेल शरद पवार साहेबांनी या महाराष्ट्रात तुफान उभं केलं होतं बरं का तुम्ही त्याला दहा जागाही द्यायला तयार नाही ते असं शक्य आहे का या महाराष्ट्रामध्ये हि काय गडबड आहे हे आता सगळ्यांना कळेल पण आम्ही हा निकाल जरी आला असला हा निकाल जनतेचा कौल असं मानायला आम्ही तयार नाही जनतेचा कौल हा नव्हता शंभर टक्के मी सांगतो जय पराजय हे होत असतात निवडणुकीमध्ये जय पराजय हार जीत लोकशाहीमध्ये होत असत आणि त्याच्याविषयी आम्हाला काय म्हणायचं नाही पण जे निकाल लावून घेतलेले आहेत जे निकाल लावून घेतलेले आहेत त्या लावून घेतलेल्या निकालावर माझ्यासारख्या लोकशाही मानणाऱ्या माणसाचाही विश्वास असू शकत नाही राऊत साहेब पण जे निकाल आहेत पूर्णपणे दिसत आहे की लाडकी परीड मला असं वाटत नाही महाराष्ट्रामध्ये लाडके भाऊ लाडके आजोबा लाडके काका लाडके मामा लाडके दादा नाही आहेत का आहेत ना मी परत सांगतो की काहीतरी गडबड आहे आणि मोठी गडबड आहे महाराष्ट्रावर अडाणीचं बारीक लक्ष होत विशेषतः काल अडाणीचा अटक वॉरंट निघाल्यानंतर अशा प्रकारचे निकाल येतील का अशा शंका होती गौतम अडाणीला अमेरिकेतून काल जे अटक वॉरंट निघाल त्यांच्यावर जे भ्रष्टाचाराचे आरोप झाले ते अप्रत्यक्षपणे भ्रष्टाचाराचे आरोप हे भारतीय जनता पक्षावरच होते शिंद्यांवर होते कारण या निवडणुकीमध्ये सगळ्यात जास्त पैशाचा वापर आणि ताकद ही लावली आणि आता या निकालावरती गौतम अडाणीचा प्रभाव आहे का कारण अडाणी मोदी आणि फडणवीस शिंदे मी पाहू ना आता गडबड आहे या संदर्भात पैशाचा वापर झालेला आहे याच्याविषयी माझ्या मनात काय शंका नाही तुम्हालाही माहिती पैशाचा किती मोठ्या प्रमाणात वापर झाला एकनाथ शिंदे यांचे एकनाथ शिंदे यांचे सर्व आमदार कसे काय निवडून येऊ शकतात कसे काय निवडून येऊ शकतात अजित पवारांचे ज्यांच्यावर ज्यांच्या गद्दारी विरुद्ध महाराष्ट्रात रोष आहे ज्यांच्या बेमाने विरुद्ध प्रचंड रोष आहे हा शरद पवारांच्या था सभांना त्यांच्या प्रचाराला तुफान प्रतिसाद मिळाला ते वादळ तुम्हाला दिसत नाही पण आज जागा जिंकल्यावरती युतीचं वादळ युतीचं वादळ म्हणताय तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा मीडियानं मीडिया हा एक लोकशाहीचा महत्वाचा स्तंभ आहे त्यांनी या प्रश्न स्वतःला विचारावा गडबड आहे की नाही पण साहेब तुम्ही लोकसभा निवडणुकांचे निकाल मानले तर आम्ही लोक आम्ही लोकसभेचे निकालही मानले नाही सॉरी लोकसभेच्या निकालाचे गडबड झाली असं आम्ही मानतो नाही तर नरेंद्र मोदींचा पराभव नक्की झालेला होता महाराष्ट्राचे निकाल लागले तेही आम्ही आमच्या अनेक जागा ह्या लोकांनी चोरल्या आम्ही वारंवार म्हणालो तुम्ही माझ्या तोंडी काही घालू नका आम्ही अत्यंत संघर्ष करून विजय मिळवला ह्या वेळेला खूप मोठ कारस्थान या निकाला मागे मला दिसत आहे आणि शंभर टक्के हा निकाल लावून घेतलेला निकाल आहे जनतेला दिलेला कौल नाही पाहू ना आता अजून थोडा वेळ आहे आम्हाला आमच्या महाविकास आघाडीला तुम्ही पंच्याहत्तर जागा देत नसाल एवढा मोठा विरोध महाराष्ट्रात असताना हा एवढी मोठी बेमानी गद्दारी झाली असताना जर तुम्ही पंच्याहत्तर जागा शंभर जागा जर जा आम्हाला तुम्ही देत नसाल याचा अर्थ अमित शहा मोदी आणि अडाणी यांनी हा निकाल ठरवून लावला शंभर टक्के आणि शेवटच्या तीन दिवसामध्ये मोदी आणि शहा या राज्यातून गायब झाले गौतम अडाणी यांचा जो निकाल अमेरिकेत लागलेला आहे त्याच्यावरच लक्ष सुद्धा यातून बदललं जावं महाराष्ट्रात आम्ही जिंकलो गौतम अडाणी जिंकलाय महाराष्ट्रामध्ये हे त्यांना दाखवायचं आहे आमच्या पक्षांच्या नेत्यांचं मन मोठं आहे उद्धव ठाकरेंचं आम्ही पक्षाकडे स्वागत करू त्यांना पक्षाचा त्रास असेल तर त्यांनी परत काही गरज नाही तुमचं मन मोठं असण्याचं बरं का तुमचं कारस्थान मोठ आहे तुमचं मन हेच तुमचं कपट आहे पण राऊत हे जे निकाल आहेत असं दिसत आहे की महाविकास आघाडीला किमान विरोधी पक्ष तिथे तरी पत करी जसं काँग्रेसच्या बाबतीमध्ये लोकसभेत दोन वेळाला घडवलं ठरवून त्याच पद्धतीनं या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये हा निकाल लावून घेतलेला आहे महाराष्ट्रात महाराष्ट्र विकायला काढलेला आहे त्याला आम्ही विरोध करत होतो मुंबई विकायला काढलेली आहे त्याला आम्ही विरोध करत होतो आणि हा विरोध आमचा मोडून काढण्यासाठी या पद्धतीनं निकाल लावून घेतले नपेक्षा असे निकाल या महाराष्ट्रात कधीच लागणं शक्य नाही लागूच शकत नाही विधानसभेमधून सुनील राऊत आता आघाडीवर बरं त्याच्याबद्दल का नाही बाबा असं आहे की काही ठिकाणी त्यांना सुनील राऊत असतील परळ असेल दादर असेल इकडे काय गडबड केली तर शंभर टक्के लोकांना त्रास होईल हे पचवणं सुनील राऊत यांचा पराभव करणं सोपं नव्हतं त्यांनी प्रयत्न केले त्याच्यामुळे त्यांना इथे काय करता आलं नाही असं अशा काही जागा त्यांनी सोडलेल्या असं दिसत आहे की महाविकास आघाडीला किमान विरोधी पक्ष तिथे पण तरी एक जसं काँग्रेसच्या बाबतीमध्ये लोकसभेत दोन वेळेला घडवलं ठरवून त्याच पद्धतीनं या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये हा निकाल लावून घेतलेला आहे महाराष्ट्रात महाराष्ट्र जो विकायला काढलेला आहे त्याला आम्ही विरोध करत कर होतो मुंबई विकायला काढलेला आहे त्याला आम्ही विरोध करत होतो आणि हा विरोध आमचा मोडून काढण्यासाठी या पद्धतीने निकाल लावून घेतले नपेक्षा असे निकाल या महाराष्ट्रात कधीच लागणं शक्य नाही लागूच शकत नाही सुनील बरं त्याच्याबद्दल काय नाही ना बघा असं आहे की काही ठिकाणी त्यांना सुनील राऊत असतील परळ असेल दादर असेल इकडे काय गडबड केली तर शंभर टक्के लोकांना त्रास होईल हे पचवणं सुनील राऊत यांचा पराभव करणं सोपं नव्हतं त्यांनी प्रयत्न केले त्याच्यामुळे त्यांना इथे काय करता आलं नाही असं अशा काही जागा त्यांनी सोडलेल्या आम्ही अजिबात गाफील राहिलो ना गाफील कशा करता राहायचं जनतेचा कौल हा नाही हे मी एवढं सांगतो हा जनतेचा कौल नाही हा अडाणी आणि त्याच्या टोळीनं लावून घेतलेला कौल महाविकास आघाडीचा जेवढा एकूण संख्या त्यापेक्षा शिंदेची जागा शक्यच नाही एकनाथ शिंदेना कोणत्याही परिस्थितीत वीजच्यावर जागा मिळणार नाही हे सगळ्यांचं अनुमान होत हे भारतीय जनता पक्षाचा अनुमान होत सुरुवातीला त्यानंतर आम्ही असं आमच्याकडे असं राऊंड रिपोर्ट होता की भारतीय जनता पक्ष हा पासष्ट ते सत्तर जागांवर जिंकेल कदाचित तो मोठा पक्ष राहील कदाचित तो मोठा पक्ष राहील पण अजूनही तुम्हाला यंत्रणा ताब्यात घेतली असेल यंत्रणा ताब्यात घेतली असेल त्यांनी अनेक गोष्टींचा आता हळूहळू उलगडा होईल पण कोणत्याही परिस्थितीमध्ये अशा प्रकारचा निकाल लागणं शक्य नव्हतं हाँ जनते कौल है हा मराठी जनते कौल है सारा मानूस कदापि मानना नहीं मराठी जनते कौल नहीं आ रहे महायुति बात ऐसे है भाई जो नतीजे सामने आए में विश्वास रखने को तैयार नहीं ये जनता का फैसला मानने को तैयार हमने महाराष्ट्र की जनता का जनता का जो मन है हमें मालूम था किस दिशा में जा रहा है लेकिन दो दिन पहले गौतम अडानी के खिलाफ एक वारंट निकला वारंट बहुत बड़ा भ्रष्टाचार का आरोप हो गया द्रैव, द्रैव, द्रैव का केस है रिश्वत <coughs> का केस है 2000 करोड़ का उसमें भारतीय जनता पार्टी की पूरी पोल खोल गई गौतम अडानी बीजेपी मोदी जी जी और फडणवीस शिंदे ये एक है ये एक है और उसका ऊपर से ध्यान हटाने के लिए ये पूरा एक कपट कार्यस्थान हो गया है और उसकी तैयारी पहले से चल रही थी हमने ये महाराष्ट्र जो गौतम अडानी के जेब में जा रहा है मुंबई जेब में जा रहे हैं हमने विरोध किया ये अडानी राष्ट्र नहीं होने देंगे तो इसके लिए इस प्रकार के नतीजे महाराष्ट्र के ऊपर लाद गए है ये जनता का कौल हो ही नहीं सकता सकता महाराष्ट्र की जनता का मन हमें मालूम है ये हो ही नहीं सकता है अरे लाडली भाई यहाँ लाडले भाई है लाडले नाना जी है लाडले दादा जी है सब कुछ लाडले है ना यहाँ हमको मालूम है क्या है ये इतनी ये ये निर्णय जो आया है ये नतीजा आए है ये जनता का निर्णय नहीं है मैं इतना ही कहूंगा राउू सब लिखित लोकसभा चुनाव के वक्त आपने जो जनता ने कॉल दिया उसको उस वक्त कहा था मोदी जी हार गए हैं लेकिन चाहे महाराष्ट्र हो चाहे और स्टेट में गड़बड़ की है महाराष्ट्र के नतीजे भी उससे उससे ज्यादा आने हमारी चार या पांच सीटें लोगों ने चोरी की मैं आपको बता रहा हूँ तो अब दिख रहा है महाराष्ट्र के विधानसभा में विपक्ष के लिए भी कुछ मतलब ये ये लोकसभा लोकसभा के दो चुनाव में 2014, 2019 ने दो उन्नीस में ने मोदी और शाह ने यही किया था कि विपक्ष का नेता कांग्रेस को नहीं मिलना चाहिए इस बार भी वही स्ट्रेटेजी महाराष्ट्र में की कि विधानसभा में कोई विपक्ष का नेता नहीं रहेगा ये हमेशा बीजेपी की स्ट्रेटेजी रहेगी लेकिन आप कह तो रहे थे कुछ गड़बड़ है गड़बड़ तो, तो है क्या है मतलब अभी अरे भाई छेड़ो बुरे नतीजे आने तो हम बात बाद में बात करेंगे करेंगे ना क्यों नहीं करेंगे पैसा तो ऐसा है कि हर चुनाव क्षेत्र में नोटों की मशीन लगाई थी अरे शिंदे का एक भी उम्मीदवार सिटिंग एम गिरता नहीं और शिंदे ये बोल रहे थे हमारे एक भी सिटिंग विधायक गिरेगा नहीं आपको मालूम होगा तो मैं इस्तीफा दूंगा ऐसा होता है क्या चुनाव में कभी हमारा एक भी नहीं गिरेगा ये कौन सा भरोसा है ये कौन सी है ये कौन सा लोकतंत्र है दो के ऊपर किसी को चुनाव में नतीजे मिलते हैं क्या जिस देश में जिस राज्य में सबसे बड़ी बेमानी हो गई है इस राज्य की जनता बेमान नहीं है ये नतीजे ऐसे दिए आपने कि अपने राज्य को जनता को बेमान ठहराया है इस राज्य की जनता बेमान नहीं है जो आ रहे हो, जो आ रहे हो नहीं।, नहीं नतीजे कबूल नहीं है मैं मानता हूँ जनता को भी नतीजे कबूल नहीं है जनता को भी कर, जनता का निर्णय नहीं हो सकता है मैं बार बार बोल रहा हूँ और मुझे बार बार आप वही सवाल पूछ रहे हैं लेकिन जो महाविकास आगाड़ी के उससे ज्यादा शिंदे की कैसा हो सकता है आप अपने मन को पूछे आप पत्रकार है आप अपने मन को पूछे क्या महाराष्ट्र में संभव है आप अपने मन को पूछे कि महाराष्ट्र में शिंदे को साठ सीटें मिलती संभव है क्या ये अजीत पवार को चालीस सीटें मिलती है क्या ये संभव है भारतीय जनता पार्टी को एक सौ पच्चीस सीटें मिलती है क्या संभव है क्या इस राज्य की जनता भी बेईमान है इस राज्य की जनता बेईमान नहीं है इसके ऊपर हमारा विश्वास है चलिए थैंक यू